हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि गावाकडच्या आजच्या व्हिडिओमध्ये ना आज आहे हळदीचा दिवस आणि या पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही खूप सारे बघितले आणि खूप साऱ्या व्हिडिओला मनापासून प्रेम दिलं खूप सारं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर आज हळद आहे आणि खूप सारे म्हणजे पाहुणे आलेले आहेत. तर मी तुम्हाला आधी ना सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये यायचं आहे, तर मी आधी सगळ्यांची ओळख करून देते. तर ही आहे माझी मेवणी, मेवणी म्हणजे आत्याची मुलगी. ही आहे भाऊजाई, ही तर आमची नवरीबाई, ही आहे मामाची मुलगी, ही आहे बहिणीची मुलगी हिरुई, आणि हा मामाचा मुलगा. दाखवते ना, थांब ना बाई. हा एक मामाचा मुलगा आणि आहेत आजी, इकडे बाबा आणि पप्पा. तर आता आहे ना आवरायचं आहे, सकाळचं घरातलं काम आवरलंय, आता बाकीची थोडीशी तयारी करायची. म्हणजे आपली आता हळदीच्या दिवशी जे आपलं नैवेद्य वगैरे ती तयारी असते ती तर बाहेर चालूच आहे. आणि इकडं मम्मी त्या चाललंय नैवेद्य घेऊन. कुठं चाललंय मम्मी तुम्ही? मोठे बाबाला नैवेद्य घेऊन, म्हणजे इथं गावात आहे तर तिथं घेऊन चाललंय मम्मी त्या. आणि आता बा काय आता तयारी वगैरे करायची. आता किती वाजले? अकरा वाजले. तयारी करायची, बाकीचं घरातले जे काम असेल ते आवरायचं आणि मग ते काम पण तुमच्यासोबत आता शेअर करते आणि तयारी आमची. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आजच्या हळदीच्या व्हिडिओचा आनंद घ्या. तर ताईंनो, सकाळच्या वेळेत काही शूट घेणं शक्य झालं नाही, त्यामुळं हा व्हिडिओ डायरेक्ट आपण लॉन्समध्ये जातो त्यावेळेस शूट घेतला आहे. तर बघू शकता इथं डबे वगैरे भरले आणि आता इकडं सगळे निघतीलच. आणि बघ गाडीत सगळे बसले आणि निघाले. आणि झालं असं की नवरीबाई मेकअप करायला गेलेली होती, त्यामुळे ती आलेली नव्हती. मग बाकीचे पुढे जाणार होते आणि नंतर मग आम्ही पाठीमागून जाणार होतो, कारण लॉन्समध्ये ना ऑलरेडी एक लग्न होतं आणि मग कसं आपण जर लवकर गेलो तरच ते लॉन्स लवकर मोकळं करून देतील, त्यासाठी मग हे बाकीचे निघाले आता सगळे. आणि मग जेव्हा बहीण येईल तेव्हा आम्ही निघणार आहे. तर बघू शकता इथं बाबा आहे, तिकडं पुढं काका आणि गाडीत सगळे निघाले. आणि कसं घरून थोडं लवकरच निघालो होतो. ती मेकअपला गेली होती वेळेवर, पण पार्लरवालीनी थोडासा वेळ लावला, त्यामुळं जास्त वेळ लागला. तर ती आल्यानंतर आम्ही पण निघणार आहे. ती आता येईलच पाच दहा मिनटात. इकडं हे आहेत मामा आणि फोटोग्राफरचं काम त्यांनाच दिलेलं आहे, मामाच फोटोग्राफी करतात त्यामुळं. तर ते पण आले इकडं, तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर आहे ना आता आम्ही निघालो, ती आली. इथं घरात देवांची पूजा चालू आहे. कसं घरात देवांची पूजा करून मगच आपण निघतो.
देव आहे का तिथं?
तर इथं ती करती देवांची पूजा. देव तर ऑलरेडी म्हणजे नेलेत सोबत, कारण कसं लागतात इथं, मग देव घेऊन गेलेत.
हात जोड फक्त. नाही, दिवा दिवा म्हणतात.
मग साधं फक्त दर्शन घेतलं, कारण कसं तिला यायला उशीर झाला आणि सगळे सोबत जाणं मग शक्य नव्हतं.
घ्या दर्शन घ्या. दर्शन घे. थांब तू, थांब तू, थांब तू, थांब तू, बाजूला
त्यानंतर मामा इथं फोटो वगैरे काढताय, तिला सांगताय कसं काढायचे ते. आणि नंतर आमची आवरायची खूप धावपळ झाली, त्यामुळे ना मी साधीच साडी घालून घेतली. आणि साडी चेंज करायचं असं चालू होतं, सुपारीला एक, साखरपुड्याला एक आणि हळदीला एक. पण आता पुढं सांगते मी काय झालं. तर मी इथं साडी साधीच घालून घेतली होती, म्हटलं साखरपुड्याला ठीक आहे बुवा असंही.
तर इथे आता तुळशीला पाणी घालताना वगैरे व्हिडिओ काढतं, शूट शूटिंग घेत आहे मामा ते.
चक्कर चक्कर मारायचं.
इकडं पप्पा बसलेले आहेत आणि पप्पांची तब्येत थोडीशी म्हणजे कसं अशक्तपणा वगैरे आलेला आहे, त्यामुळं ते जास्त म्हणजे असं धावपळ वगैरे
हा नाही चालू अजून. आमच्या ह्याच्यात आलं आडवं तिडवं काही काय अडचण नाही आम्हाला.
मी म्हणलं याचाच कॅमेरा एवढा खप सप्पा आला.
काही करत नाही. तर बघू शकता. आणि ताईनं तुम्ही बऱ्याच साऱ्या कमेंट करताय की लग्न कधीच आहे, लग्न कधीच आहे, लग्न कधीच आहे,
इकडे खिडकी वाज
फोटो काढायचे का?
तर असं खूप कमेंट येत आहे.
बघ इकडे.
तर आता तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओत सांगते लग्न कधीच आहे ते, कारण झालं असं की माझे व्हिडिओ उशिरा येत आहे, त्यामुळं तुमच्या ते लक्षात येत नाही आहे.
ते पाणी फक्त तुळशीला टाकतो मी. बाला इकडे धर लावून.
आणि कसं असतं, एकदा हळदीच्या दिवशी नवरी घरातून निघाली की डायरेक्ट मग केव्हा लग्न झाल्यानंतर सासरीच जाते, त्यानंतर पहिल्या परत मुळाला येते.
लांब द्या ना थोडं.
ताईंना बघू शकता इथं तुम्ही ती तुळशीला पाणी घालतीये आणि तिचं सर्व म्हणजे झालं. आणि त्यानंतर आम्ही इथं गेलो लॉन्समध्ये. तर ही आहे मामाची मुलगी, फोटो काढत होते तर ती हाय करत होती तुम्हाला. तर आता इथे ना झालं असं की सगळे येऊन आहे ना इकडे बाहेरच बसले, कारण जी रूम होती ती काही रिकामी झालेली नव्हती. त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला चार वाजता रिकामी करून देतो, पण त्यांनी काही रिकामी करून दिली नाही. त्यामुळं तरी म्हणजे जे घरच्या बायका असतात त्या लवकरच आल्या होत्या. तर मग त्या इथे येऊन बाहेर बसल्या आणि आम्ही इथे येऊन बाहेर बसलो. आणि तिचा मेकअप पण बघू शकता किती छान झाला आहे ते, म्हणजे पार्लरवालीने मेकअप छान केला बरं का, जास्त ओव्हर वगैरे असं काहीच नाही केला. आणि इकडे सगळे बसलेले आहेत. त्यानंतर इथं झाला साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू. तर इथं म्हणजे ते आधी बघण्याचं वगैरे ते होतं ना, ते चालू आहे इथं. आणि हे आहेत आमचे दाजी, बघू शकता इकडं पाहुणे वगैरे सगळे आलेत. जवळजवळ पाच पाचची वेळ असेल ही वेळ, तर म्हणजे सांगू नाही शकत मी, पण पाच वाजले असतील. त्यानंतर इथं सुपारी फोडायची.
ओम पद्मनाभाय ओम दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः पद्मनाभाय नमः पुष्पेन्द्राय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः। आत्मनः शुद्धि कृति प्राण।
ताईंनो झाला असं की ना सुपारी किंवा मग आपलं कुंकू लावायचा कार्यक्रम आहे ना हा आधी झालेला नाही आहे, म्हणजे लग्न ठरलं, सगळं बघण्याचा वगैरे कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मग महिनाभरातच लग्न फिक्स झालं. म्हणजे तारीख धरली, खूप लांब तारीख धरायची नव्हती असं सगळ्यांचंच चालू होतं त्यामुळं. तर इथे ना मग त्यामुळं हळदीच्या दिवशी आपल्या सुपारीचा वगैरे कार्यक्रम आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यामुळं हा कार्यक्रम, त्यामुळं मग लॉन्समध्ये लवकर यावं लागलं, कारण कसं हे बाकीचे कार्यक्रम जर आधी झालेले असले मग लॉन्समध्ये आपण उशिरा आलो तरी चालतो. तर इथं मग त्यांनी रिकामं करून दिल्यानंतर आम्ही साड्या वगैरे चेंज केल्या. झालं असं की साडी का चेंज केली तर आहे ना म्हणजे सगळे म्हणायला लागले की आता उशिरा त्यांनी रूम दिल्यानंतर कधी वेळ भेटेल बुवा असं नंतर चेंज करण्यासाठी, तर त्यामुळं साडी चेंज करून घेतली. आता तुम्हाला दिसेलच. आणि इथं आता सुपारी फोडताय.
आणि ताईंनो जेवढं जमल तेवढं व्हिडिओ शूट केले गेले, तर जेवढं आहे तेवढा व्हिडिओचा आनंद आहे का, कारण कसं खूप शूट करायला आहे ना, रुई पण रडत होती आणि मी तर नवरी मागच होते. मग अहोंनी बरंचसं शूट केलं आहे, त्यामुळं रुई तर रुईचं पण रडायचं चालू होतं, त्यामुळं तिला पण बघायचं असं, त्यामुळं जास्त काही शूट घेतलं गेलं नाही. तर जेवढं शूट घेतलं आहे तेवढं तुम्ही बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि माझे ना व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगत चला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा. आणि ताईनं हा व्हिडिओ आहे ना आता दोन पार्टमध्ये येईल, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर सुपारी आणि दिवट्यांचा हा पूर्ण एका पार्टमध्ये येईल आणि दुसऱ्या पार्टमध्ये ना आपला हळदीचा कार्यक्रम असा व्हिडिओ येईल. तर हळदीचा कार्यक्रम तो पण व्हिडिओ बघा, कारण कसं खूप मोठा व्हिडिओ जर झाला तर तो अपलोडिंगला खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे अटकून जातो वगैरे, खूप त्याला अडचणी असतात. जे कोणी व्हिडिओ म्हणजे बनवतात त्यांना सगळं काही माहिती आहे. तर व्हिडिओ मोठा होत होता त्यामुळं दोन पार्टमध्ये टाकते. तर व्हिडिओचा आनंद घ्या, व्हिडिओ कसा वाटतो हे जरूर सांगा. तर आता इथं नवरी बसली आणि पुढचे कार्यक्रम सुरू झालेत. तर इथं ब्राह्मण पण आहेत आणि सगळे पाहुणे आलेले आहेत, कारण आता हळदीची पण वेळ होत आली आहे. कारण हळदीच्या आणि मग साखरपुड्याच्या मध्ये जास्त काही अंतर उरलंच नाही, कारण लॉन्स उशिरा रिकामं झालं त्यामुळं खूप गडबड झाली नंतर, कारण दिवट्या पण होत्या आणि दिवट्या जर लॉन्समध्ये असेल तर मग खूप गडबड होऊन जाती. तर इथे चाललंय आता कार्यक्रम सर्व बघू शकता, पुढे व्हिडिओचा आनंद घ्या.
कृष्णं सर्वलोकनिगानं.
तर ताईनो सुपारीचा कार्यक्रम झाला आणि इकडे निघाल्या दिवट्या. तर दिवट्या लॉन्समध्ये का ठेवल्या तर कसं ते डबल डबल कार्यक्रम होतात घरी पण आणि परत लॉन्समध्ये पण, त्यामुळे मग दिवट्या लॉन्समध्ये करायचं ठरलं होतं. तर इथं म्हणजे अंधार भरपूर झालेला होता आणि इकडं आता सगळे पाहुणे चुलते वगैरे सगळे आलेले आहेत. तर इथं आता सर्व पूजा वगैरे चालू आहे आणि कसं नवरदेव नवरी पण आता पुढं म्हणजे दर्शन वगैरे घेतील. तर पुढे बघा.
B H.
ताई नाही तर साखरपुडा, कुंकू लावणं आणि दिवट्यांचा कार्यक्रम झाला आहे. आता हळद यानंतर लागल, तर व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे हळदीचा कार्यक्रम हा उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये करते, तर उद्याचा व्हिडिओ देखील नक्की बघा. चला ताई, या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन देखील दाबा, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला बघायला भेट. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा हळदीच्याच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.